Dadasaheb Bhuse तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला?
सचिन कुमावत प्रस्तुत.
सुखा दुखात उभे लोकांच्या दारीन दादा भाऊ भुसे लय भारी. गोर गरिबाची सारी कामे हे करीन दादा भाऊ भुसे लय भारी. सुखा दुखात उभे लोकांच्या दारीन दादा भाऊ भुसे लय भारी. गोर गरिबाची सारी कामे हे करी दादा भाऊ भुसे लय भारी. हो, अन्यायाविरुद्ध तुटून पडतात, इमानदारीने कामे करी. अर्ध्या राती झोपेतून उठवा भाऊंना, नाही आळस त्यांच्या भुरी. का दुःखात उभे लोकांच्या दारीन दादा भाऊ भुसे लय भारी. वर गरिबाची सारी कामे हे करी दादा भाऊ भुसे लय भारी.
सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी नसात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा, माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो, धावतो हकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ.
एका करावं चार पावलं दूर गेल्यानंतर लक्षात येतं की अरे आपले शेजारी जे उभे आहेत ना त्यांची उंची मोठी आहे. ती कंपास पेटीतल्या सापांची पट्टी मोजता येणार नाही.
एकंदरीत आपण पाहत आहात हा Malegaon बाह्यचा इतिहासातील सोनेरी जो उत्सव आहे विजयाचा, तो इथे Malegaonत मनवलेला जात मनवला जात आहे आणि तो सोनेरी उत्सव सन्माननीय दादाजी भुसे साहेबांचा विजयाचा मनवला जात आहे. एकंदरीत साहेबांच्या कामावर, साहेबांच्या विकास कामावर जी जनतेने विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वास पात्र ठरलेले माननीय दादासाहेब भुसेंना निश्चितच एक लाख प्लस लीड भेटणार आहे. आणि या लीड म्हणजे ज्या विजयाच्या माध्यमातून विरोधकांनी त्या गेल्या काही काळामध्ये साहेबांवरती किंवा साहेबांच्या कामांवरती टीका केलेल्या होत्या, तर निश्चितच या विजयाच्या मार्फत त्यांच्या कानाखाली सर्वात मोठी चपराक मारली गेलेली आहे. आणि येणाऱ्या काळात आम्हाला सार्थ अभिमान, सार्थ विश्वास आहे की माननीय मंत्री महोदय Malegaonच्या विकासाला जेवढी चालना दिलेली आहे त्याच्या कैक पटीने अजून पुढे Malegaon घेऊन जाण्यासाठी साहेब सज्ज राहतील.
हा?
जनतेचा आभार मानूया.
आणि मालेगाव बाह्यच्या सर्व जनतेचे आम्ही शिवसैनिक, युवा सैनिक आभार मानतो की ज्यांनी सन्माननीय भुसे साहेबांवर विश्वास ठेवला आणि ह्या विश्वासात पात्र ठरवलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
महायुतीचे नेते मध्ये येतील ना?